मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्याची जबरदस्त किंमत पाकिस्तानला मोजावी लागली. भारतीय सैन्याने पाकिस्तानात घुसून अनेक दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. सिंधू करार स्थगित केला, लष्करी तळ उद्ध्वस्त केले. गुडघ्यावर बसलेल्या पाकिस्तानच्या विनंतीनंतर दोन्ही देशांनी शस्त्रसंधीचा निर्णय घेतला आहे. इथून पुढे पाकिस्तान दहशतवादाला थारा देणार नाही, इतका दणका त्या देशाला बसला आहे. भारताचे लष्करी सामर्थ्य आणि जबरदस्त इच्छाशक्ती दाखवून दिल्याबद्दल आणि पहलगाम हल्ल्याचा पुरेपूर सूड उगवल्याबद्दल भारतीय सैन्य आणि सरकारला धन्यवाद. पाकिस्तानाच्या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले सामान्य नागरिक आणि शहीद झालेले भारतीय जवान यांना विनम्र अभिवादन. भारताची जबरदस्त आक्रमक भूमिका पाहून अखेरीस पाकिस्तानला बिनशर्त शरणागती स्वीकारावी लागली आणि दोन्ही देशांनी शस्त्रसंधीचा निर्णय घेतला. भारतात दहशतवादी कारवाया केल्यास त्याची प्रचंड मोठी किंमत मोजावी लागेल, हा संदेशच भारताने दिला आहे. कंबरडे पुरते मोडलेला पाकिस्तान आता भलते धाडस करणार नाही. दहशतवादाविरोधात ठाम भूमिका घेणारे सरकार, जीवाची बाजी लावून लष्करी कारवाई करणारे जवान आणि गेले 4 दिवस युद्धाच्या झळा सोसणारे सीमावर्ती भारतीय यांना मनापासून धन्यवाद. भारत माता की जय, जय हिंद. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.